नमस्कार, मी गजला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंह यांची हकालपट्टी करण्याची मागणी आंबेडकरवादी जनतेने केली आहे. महाराष्ट्र राज्य विधानसभा उपाध्यक्ष आमदार अण्णा बनसोडे यांचा आयुक्तांनी अपमान केला असल्याचा आरोप आंबेडकरवादी वतीने करण्यात आला. मागील आठवड्यात डीपी प्लॅन विरोधात राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने महामोर्चाचे आयोजन करण्यात आले. या मोर्चात आमदार अण्णा बनसोडे निवेदन देण्यासाठी मनपा आयुक्त कार्यालयात गेले असता मनपा आयुक्त अण्णा बनसोडे यांना भेटले नाही. अण्णा बनसोडे हे विधानसभेचे उपाध्यक्ष आहेत. महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, विधानसभा अध्यक्ष यानंतर विधानसभा उपाध्यक्ष हे चौथ्या क्रमांकाचे महत्त्वाचे पद असतानाही आयुक्त शेखर सिंह यांनी अण्णा बनसोडे यांची भेट टाळली व त्यांचा अपमान केला असा आरोप आंबेडकर जनतेच्या वतीने करण्यात आला. आयुक्त शेखर सिंह यांची आयुक्त पदावरून हकालपट्टी करण्यात यावी तसेच त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. या मागणीकरिता पिंपरी चिंचवड शहरात भव्य असा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात शेकडो नागरिकांनी सहभाग घेतला. आमदार अण्णा बनसोडे यांना जातीय भावनेतून कमी लेखण्यात आले असल्याची भावना आंबेडकरी जनतेमध्ये असल्याने मोठ्या प्रमाणात जनता मोर्चात सहभागी झाली असल्याचे कामगार नेते बाबा कांबळे यांनी सांगितले.
काय सांगा, एवढ्या भव्य मोर्चाचे आयोजन केलंय, नागरिकांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये दोन दिवसापूर्वी महाराष्ट्र राज्याचे उपसभापती, विधानसभेचे उपसभापती अण्णासाहेब बनसोडे हे एका मोर्चाच्या निमित्ताने निवेदन द्यायला गेले होते. प्रोटोकॉलनुसार महानगरपालिका आयुक्तांनी त्यांचं निवेदन स्वीकारणं हे क्रमप्राप्त होतं किंवा ते स्वतः नसेल तर त्यांनी एक वरिष्ठ अधिकारी त्या ठिकाणी पाठवणं गरजेचं होतं. महानगरपालिकेमध्ये तीन अतिरिक्त आयुक्त आहेत, एक सह आयुक्त आहेत आणि जवळजवळ सहापेक्षा अधिक स सहाय्यक आयुक्त आहेत. एकही वरिष्ठ अधिकारी निवेदन घ्यायला आला नाही आणि यामुळं एक अनुसूचित जाती जमातीची व्यक्ती एवढ्या मोठ्या पदावर गेलेली आहे, त्यांना मुद्दाम जातीय भावनेतनं कमी लेखण्याचा प्रकार झाला अशी भावना आंबेडकरी जनतेमध्ये गेलेली आहे. आणि यामुळे आज आपण पाहत असाल की एवढा मोठी जनता आज या ठिकाणी जी आलेली आहे त्यांच्या मनामध्ये रोष आहे की अशा प्रकारे जे अनुसूचित जाती जमाती विशेष करून दलित समाजातील आहेत त्यांना उच्च पदावर गेल्यानंतर बी त्यांना अशा प्रकारे अपमानास्पद वागणूक मिळते. गेल्या काही दिवसापूर्वी आपण बघितलं असेल मुंबईमध्ये सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती आदरणीय गवई साहेब हे मुंबईमध्ये आले होते. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती मुंबईत आल्यानंतर प्रोटोकॉलनुसार त्या ठिकाणी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्यांचं स्वागत केलं पाहिजे, परंतु त्यांचं स्वागत केलं नाही. माध्यमामध्ये चर्चा झाली, वर्तमानपत्रात बातम्या छापून आल्या आणि त्यानंतर त्यांचं विधानसभेमध्ये स्वागत केलं, त्यांचा सत्कार केला. म्हणजे जेव्हा माध्यमांनी दखल घेतली तेव्हा त्यांना हे जे सगळे राज्यकर्ते जागी झाले. त्यांना अगोदर कळलं नाही का हे किंवा हे यांचा प्रोटोकॉल आहे, हे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती आहेत. असाच प्रकार इथं अण्णासाहेब बनसोडे यांच्यासोबत झालेला आहे. ते उपसभापती आहेत, एवढ्या मोठ्या पदावर असताना आज त्यांना अशा प्रकारची वागणूक देता ही भावना आहे, ही दलित समाजाची भावना आहे आणि यामुळं आज या ठिकाणी ही जनता रस्त्यावरती आलेली आहे. आमची मागणी आहे ताबडतोब शेखर सिंग यांना हकालपट्टी झाली पाहिजे, त्यांच्यावरती अनुसूचित जाती जमाती कायद्यानुसार कारवाई झाली पाहिजे, त्याशिवाय आंदोलन थांबणार नाही. आज जरी मोर्चा थांबला तरी पण आंदोलन मात्र चालू राहणार. शेखर सिंगची हकालपट्टी झाल्याशिवाय आंदोलन थांबणार नाही.
धन्यवाद.
बातमीच्या शेवटी एक महत्त्वाची आठवण, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा कधीही कोठेही.